सो आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहे. कला संगम यांच्या माध्यमातून हा सगळा सोहळा सुरू आहे.
पुन्हा तुम्हाला खूप सारे कंटेंट बघायला भेटतील, आपल्या आदिवासी समाजाची संस्कृती बघायला भेटेल. तर आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच बघू.
ओके.
भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंती निमित्ताने आपल्याला ही सुवर्ण संधी मिळाली. त्या भगवान बिरसा मुंडांचं स्मरण करूया आणि आपण सगळ्यांनी घोषणा देऊया. भगवान बिरसा मुंडा की, क्रांती सूर्य बिरसा मुंडा की, भारत माता की, वंदे, वंदे।